नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ जो आहे हा E D, C B I, income tax आणि वेगवेगळ्या ज्या एजन्सीज आहेत याच्यामधल्या सगळ्या ऑफिसर्ससाठी नाही आहे. या डि डिपार्टमेंट्समधले सगळे ऑफिसर्स हे वाईट आहेत, भ्रष्ट आहेत, नालायक आहेत असं माझं अजिबात म्हणणं नाही. त्यामुळे जे चांगले ऑफिसर आहेत, जे संविधानाप्रमाणे कायद्याप्रमाणे देशासाठी काम करतात, आपलं कर्तव्य बजावतात, त्यांना ॲड्रेस करून हा व्हिडिओ नाही. त्यांची माफी मागून मी पुढचं जे आहे ते बोलतो आहे. तर मी मला प्रश्न असा विचारायचा आहे ई डी सी बी आयच्या या लोकांना की तुम्हाला जे आता स्टेट बँक ऑफ इंडियाने इलेक्शन कमिशनला जी लिस्ट दिली इलेक्ट्रल बॉन्ड संदर्भातली, याच्यामध्ये अशा अनेक कंपन्या समोर आलेल्या आहेत की ज्यांच्यावर ई डी सी बी आयने छापा टाकला आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी त्या कंपन्यांनी इलेक्ट्रल बॉन्ड खरेदी केले, म्हणजे पॉलिटिकल पार्टीला देण्यासाठी फंड जे असतात ते दिले स्टेट बँकेच्या मार्फत. म्हणजे E D, C B I, income tax यांचा उपयोग हा एक डाकू जो असतो अंडरवर्ल्ड, तो आपले गुंड पाठवतो आणि ते गुंड पाठवले की मग ते दुकानदार किंवा ते कंपनीवाले पैसे देतात. एक्स्टॉर्शन मनी म्हणतात याला, मराठीत खंडणी म्हणतात, हप्ता म्हणतात याला. तर ह्याच्यासाठी E D, C B I, income tax आणि इतर ज्या यंत्रणा आहेत यांच्या ऑफिसर्सला पाठवलं गेल्याचं याच्यातून सगळे जे जाणकार पत्रकार आहेत, इकॉनॉमिस्ट आहेत, पॉलिटिकल जे लीडर आहेत, जबाबदार लोक आहेत देशातले, हे सगळे बोलत आहेत. आणि माझा प्रश्न आता या E D, C B I, income tax आणि इतर ज्या एजन्सीज आहेत यांना असा आहे की तुम्हाला जे असं वाईट काम करतात त्या लोकांना, नालायकांना, देशद्रोह्यांना तुम्हाला हे ट्रेनिंग कुठे मिळालं? कारण माझ्या माहितीप्रमाणे यू पी एस सीचं ट्रेनिंग जे असतं ते मसुरीला, हैदराबादला, बँगलोरला इकडे मिळतं आणि अशा प्रकारचं खंडणी गोळा करण्याचं ट्रेनिंग यू पी एस सीमधून या अधिकाऱ्यांना दिलं जात नाही. इन्कम टॅक्सचे अधिकारी असोत किंवा इतर ज्या जाच एजन्सी आहेत, पत्रकारितेतले जे आहेत ते असोत, तुम्हाला कोणालाच अशा प्रकारचं खंडणीचं ट्रेनिंग दिलं जात नाही. हा तुमच्या जो ड्युटीचा भाग नसतो. मग तुम्ही ह्या खंडण्या गोळा करण्याचं काम या गुंडांचं, जे गाव गल्लीतले गुंड असतात, एक्स्टॉर्शन करणारे डाकू असतात, हप्ते गोळा करणारे, जसा गब्बर सिंगचे माणसं, गब्बर सिंग स्वतः नाही जायचा, त्याचे जे चुटपुट माणसं असायचे, सांबा वगैरे, आणि सांबाच्याही खालचे लोक, ते जाऊन गावकऱ्यांकडनं हप्ता गोळा करून आणायचे. जसा दाऊद इब्राहिम आहे, तो बसलेला असतो एका ठिकाणी आणि त्याचे जे खालचे लोक आहेत, छोटा शकील असेल, कोण राजन असेल, यांचे लोक जाऊन हप्ते गोळा करून आणतात. तसे तुम्ही छोटेसे गुंडांचे, छोट्या डाकूंचे रोल करण्याचं प्रशिक्षण तुम्हाला कधी मिळालं?
कारण तुम्ही ही नालायकगिरी करता आहात म्हणून देशातल्या लोकशाहीची वाट लागलेली आहे. तुमच्या नालायकपणामुळे एक एक सरकार देशातलं पडतं आहे, पॉलिटिकल पार्ट्या तुटता आहेत. आमच्या राज्यामध्ये दोन जबाबदार पॉलिटिकल पार्टीज की ज्या अत्यंत लोकप्रिय होत्या, सेटल्ड होत्या, महाराष्ट्रातल्या मातीतल्या कार्यकर्त्या नेत्यांपासून तयार झालेल्या शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमधले देखील अनेक नेते हे तुमच्या या गुंडगिरीच्या या ॲटिट्यूडमुळे, ॲक्टिव्हिटीजमुळे या पार्टीजमधले नेते सोडून गेले, पक्ष फुटले, सरकार पाडलं तुम्ही आमच्या राज्याचं तुमच्या गुंडांमुळे, E D C B I income टॅक्सच्या गुंडांमुळे. तर हे तुम्हाला प्रशिक्षण कधी मिळालं आणि कोणी दिलं, कोण तुम्हाला करायला सांगतंय? तुम्हाला लाज वाटली पाहिजे की तुम्ही आमचे इन्कम टॅक्सचे पैसे पगारातून खातात आणि वरून हे असल्या प्रकारचे गद्दारीचे, देशद्रोहाचे कामं करतात, गुलामगिरीचे कामं करतात, नोकऱ्या सोडत का नाहीत? असले गद्दारीचे, लाचारीचे तळवे चाटायचे कामं करत आहात, देशद्रोही कामं करत आहात, चुकीचे कामं करत आहात आणि जर तुम्ही धर्माला अध्यात्माला मानत असाल तर पापकृत्य करत आहात. तुम्ही कुठे फेडाल हे लक्षात घ्या. असले कामं करण्यापेक्षा तुम्ही सोडून का नाही देत? आणि पुन्हा सांगतो, हा व्हिडिओ जे लोक नियमाने कामं करतात, जे प्रामाणिकपणे काम करतात यांच्यासाठी नाही. त्यांची मी माफी मागतो की मी तुमच्या ऑर्गनायझेशनच्या लोकांबद्दल असं बोलतो आहे. हे जे नालायक लोकांनी देशाचं वाटोळ केलेलं आहे, अशा प्रकारची खंडणी गोळायचं काम, गोळा करायचं काम केलं, वेगवेगळ्या कंपन्यांना जाऊन खंडणी मागायची, वेगवेगळ्या नेत्या पॉलिटिकल पार्टीच्या लोकांना जाऊन त्यांच्या चौकशा लावायच्या आणि मग त्यांचं भाजपामध्ये प्रवेश करून घ्यायचा, त्यांचे पक्ष फोडायचे, अशा प्रकारच्या लोकांसाठी हा, या नालायक लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. जेव्हा सरकार बदलेल तुम्हाला माफी मिळणार नाही, तुमच्यावर कारवाई होणार आहे, लक्षात ठेवा. कारण ज्यांना ज्यांना तुम्ही छळलेलं आहे ते सगळे विरोधी सरकारमध्ये असतील आणि ते तुमची वाट लावतील. तेव्हा तुम्ही आता तरी सुधारा आणि पटापटा प्रामाणिकपणे काम करा किंवा जे चुकीचं चाललेलं याला विरोध करा, नाहीतर तुम्हाला वेळ अशी येईल की तुम्हाला माफी मिळणार नाही. संविधानाचा जेव्हा चाबूक चालेल तेव्हा तुम्ही कोणीच सुटणार नाही. पाकिस्तानमध्ये इलेक्शन कमिशनरने जाहीर कबुली दिली की माझ्याकडनं चूक झाली, मला फाशी द्या. आपल्या भारताच्या इलेक्शन कमिशनने राजीनामा दिलेला आहे, पण तो कमिशनर पुढे आलेला नाही सांगायला. खरं तर त्याने पुढे येऊन सांगायला पाहिजे की काय अडचण होती, कुठल्या कारणाने त्याने अशा प्रकारचं कृत्य केलं. तसे तुम्हीसुद्धा सत्यासाठी पुढे या आणि नालायकपणा करू नका, देशद्रोही काम करू नका, असं मला तुम्हाला सगळ्यांना जे जे चुकीचं काम करतायत त्यांना सांगणं आहे. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.